मजरा रै येथे वैयक्तिक शौचालयाचं ISL उद्घाटन आणि लोकार्पण कार्यक्रम. वरोरा शहर प्रतिनिधी कालू रामपुरे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, ग्रामीण क्षेत्रामध्ये आरोग्य, स्वच्छता आणि स्वच्छतेला प्रोत्साहन देण्याच्या दिशेनं एक प्रगतशील पाऊल म्हणून GMR Warora energy limited, GWEL न CSR उपक्रमाअंतर्गत 31 मे 2025 रोजी मजरा रै गावात वैयक्तिक शौचालयाचं ISL उद्घाटन केलं. या कार्यक्रम ग्रामीण विकासाला पाठिंबा देण्यासाठी आणि भारत सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाच्या उद्दिष्टांशी जुळवून घेण्याचा GWEL चा एक भाग आहे. ISL चं उद्घाटन भद्रावती वरोरा विधानसभेचे आमदार माननीय श्री करण संजय देवतळे, COO thermal GWEL Shri Dhananjay Deshpande आणि ग्रामपंचायत सरपंच श्री राकेश बोढे यांच्या उपस्थित पार पडला. हा कार्यक्रम GWEL च्या विविध विभागाचे प्रमुख, गावातील लाभार्थी, बचत गट, मजरा खुर्द येथील ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी बोलताना श्री करण देवतळे यांनी भर दिला की स्वच्छता ही निरोगी आणि सन्माननीय जीवनशैलीची गुरुकिल्ली आहे. गावं उघड्यावर शौचास मुक्त करण्यासाठी आणि दीर्घकालीन बदलाला चालना देण्यासाठी शौचालय बांधल्याबद्दल आणि स्वच्छता कार्याबद्दल त्यांनी GWEL चं कौतुक केलं आणि गावकऱ्यांना त्याची योग्य काळजी घेण्याचं, वापरण्याचं आवाहन केलं. GWEL च्या CSR कार्यक्रमाद्वारे गाव विकासाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमादरम्यान ग्रामीण भागातील 200हून अधिक ग्रामस्थ, लाभार्थी, सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते आणि स्वच्छतेप्रती त्यांची वचनबद्धता दर्शवली व GWEL चे आभार मानले.